मिरचीचा ठेचा म्हटलं की अगदी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. आज आपण अगदीच 15 ते 20 दिवस टिकणारा एकदम सुटसुटीत, कुरकुरीत आणि छान चवीचा कमी तिखट मिरचीचा ठेचा. बऱ्याच जणांना मिरचीचा ठेचा खायला तर खूप जास्त आवडतो, पण ॲसिडिटी किंवा जळजळ होते किंवा जास्त तिखट होतो म्हणून खाणं टाळत असतात. कमी तिखट होण्यासाठी काही टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. ह्या सगळ्या टिप्स वापरून हा ठेचा तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक लोखंडी तवा घेतलेला आहे. तुमच्याकडे लोखंडी किंवा भिड्याचं वगैरे भांडं असेल त्यामध्ये तुम्ही हे करू शकता. मध्ये छान पौष्टिक आणि कुरकुरीत तुमचा ठेचा तयार होतो. सुरुवातीला हलकासा आपण तवा गरम करून घेतलेला आहे. इथे साधारणतः एक मूठभर किंवा 15 आपण इथे कमी तिखट पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहे. हलक्याशा पोपटी रंगावर मिरच्या कमी तिखट असतात. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर याच मिरच्या घ्या. जास्त तिखट आवडत असेल तर तुम्हाला इथे लवंगी मिरच्या घेता येतील. मिरच्या भाजायच्या आहे त्यासाठी अख्ख्या घालायच्या नाही, असे तुकडे तुकड्यांमध्ये घातलेलं आहे. अशा मिरच्या भाजून घेतल्या की आपल्या अंगावर एकतर उडत नाही, आतपर्यंत चांगला खरपूस भाजल्या जातात. त्याने ठेचा तुमचा खमंग होतो किंवा लवकर तो खराब होत नाही. मोठ्या आचेवर मिनिटभर आणि कमी आचेवर मिनिटभर असं 2-2.5 मिनिटं यातून चांगला सुगंध येईपर्यंत किंवा मिरच्यांवर असे थोडे थोडे डाग येईपर्यंत आपण छान भाजून घेतलेला आहे. म्हणजे मिरच्यांचा कच्चेपणा बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि मिरच्या अगदी आतपर्यंत चांगल्या खरपूस भाजलेल्या आहे. यातला पाण्याचा अंशसुद्धा कमी झालेला आहे. 2 मिनिटांनंतर इथे साधारणतः एक चमचाभर आपण तेल घालणार आहोत. ठेचा बनवताना तेल अगदी चमचाभर घालायचं, भरपूर होतं, नाहीतर ठेचा तुमचा थोडासा तेलकट किंवा चिकट तयार होतो. तेल घातल्यानंतर छान 1 मिनिटभर आपण मोठ्या आचेवर परतून घेतलेला आहे. रंग हलकासा थोडासा बदललेला आहे आणि या स्टेजला अगदी पाव चमचा जिरं घालणार आहोत. जिरं खूप जास्त घालायचं नाही. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लहान असल्यामुळे थोडा जास्त घातलाय, तुमच्याकडे मोठं असतील तर 8 ते 10 घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. लसूण पाकळ्या आणि जिरं आपल्याला खूप जास्त परतायचं नाही, अर्धा मिनिटं किंवा काही सेकंद आपण परतून घेतलेलं आहे. असं छान झालं की यामध्ये फक्त 2 काड्या देठांसहित कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीच्या देठामध्ये ना स्वाद खूप छान असतो, ठेचामध्ये अगदी छान चव आणतं. तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. कोथिंबीरसुद्धा काही सेकंद आपण एक 30-35 सेकंद चांगलं परतून घेतलेलं आहे आणि या सगळ्या जिन्नसांमधून मस्त सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. पाव चमचा किंवा चवीपुरतं तुम्हाला इथे मीठ घालायचं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सगळी जिन्नस मस्त खमंग खुसखुशीत भाजलेली आहेत, शिवाय खूप जसं गरम आहे. तर आता या स्टेजला आपण यामध्ये खलबत्त्याने किंवा घरातल्या तांब्या, ग्लासने किंवा पावभाजी मॅशरने गरम असतानाच असं छान चेचून घ्यायचं आहे. अजिबात जिन्नस थंड करायचं नाही, गरम असताना सगळी जिन्नस नरम असतात आणि असं चांगलं मॅश होतं. हवं असेल तर खाली काढून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तर बघू शकता थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये किंवा असं हे ओबडधोबड आपण छान ठेचा याचा ठेचून घेतलेला आहे. पुन्हा तवा आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे, गॅस चालू करायचा आहे आणि मध्यम आचेवर यातून सगळं पाणी सुकेपर्यंत किंवा 1-2 मिनटं आपण छान परतून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार गॅस थोडासा कमी जास्त तुम्ही करू शकता.
आता तुम्ही इथे बघू शकता, जस जसं तुम्ही हे भाजत जाल तस तसं यातला पाण्याचा अंश कमी होतो, तुमचा ठेचा सुटसुटीत होतो आणि खातानाही मस्त कुरकुरीत लागतो. साधारणतः 2 मिनिटांनंतर असं हे छान आपण परतून घेतलंय. सुरुवातीला जरी तुम्हाला थोडंसं ओलसर वाटत असेल ना, थंड झाल्यानंतर अगदीच मोकळा आणि छान कुरकुरीत होतो. असा छान सुटसुटीत 2 मिनिटं परतून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा आहे. मिनिटभर थोडंसं थंड झाल्यानंतर साधारणतः 2 मोठे चमचे आपण इथे भाजलेल्या दाण्यांचा कूट किंवा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट करताना तव्यावर शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे, चमचा 1.5 चमचा पांढरे तीळ घालायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरला सालासकट आपण याची पूड करून घेतलेली आहे. अशी ही पूड आपण यामध्ये घातली की याला चव अगदी छान येते. आणि लक्षात असू द्या, संपूर्ण कोमट झाल्यानंतरच दाण्यांचा कूट घालून असं हे वर खाली करून घ्यायचं आहे. आणि चांगलं थंड झाल्यानंतर अगदी शेवटी यामध्ये चमचाभर लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबाचा रस एक तर प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, ठेचा मस्त चटपटीत आणि छान चवीचा लागतो. बऱ्याचदा काय होतं, जळजळ होते किंवा ॲसिडिटीमुळे खाता येत नाही, आगाग होते, तशा वेळेस लिंबाचा रस घालून केला की जळजळ होत नाही किंवा खाताना कमी तिखट लागतो. म्हणून अगदी थंड झाल्यानंतर चमचाभर लिंबाचा रस पिळून चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. पंख्याखाली संपूर्ण थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजच्या बाहेर अगदी 15 दिवस व्यवस्थित राहतो. जास्त दिवस स्टोअर करायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे महिना 1.5 महिना अगदी व्यवस्थित राहतं. प्रवासासाठी किंवा घरी भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी, वरण भाताबरोबर तोंडी लावून खाण्यासाठी अगदी बेस्ट आहे. नक्की करून बघा, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.